नमस्कार. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाली लिहिलेला रात्रंदिन कामधंदा. मे महिना संपत आलेला आहे आणि जून महिना सुरू झालेला आहे आणि या जून महिन्यामध्ये कोकणामध्ये सगळे जे शेतकरी आहेत हे आगोटीच्या कामामध्ये व्यस्त असतात. आगोटीची कामं ही खूप मजेदार असतात आणि या कामांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे पेरणीचं. आम्ही कोकणामध्ये या पेरणीला धूळवाफेची पेरणी असं म्हणतो. सगळे शेतकरी आता जर पाहिले तर सगळ्या खलाटीमध्ये पेरणीची कामं सुरू आहेत आणि ही पेरणी म्हणजे धूळवाफेची पेरणी आहे. आज आपण या ठिकाणी या शेतामध्ये धूळवाफेच्या पेरणीसाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत माझे मित्र निलेश ढवळ आणि आमचे दादा रघुनाथ दादा आणि त्यांचा हा सगळा परिवार, आमचा मित्र दीपक या ठिकाणी आहे आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी आज या धूळवाफेच्या पेरणीमध्ये आलेलो आहोत आणि हा खास व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. रघुनाथ दादा या ठिकाणी नांगरणी करतील, घरची सगळी मंडळी या ठिकाणी सोबत आहे, पेरणी होईल आणि ही कशा पद्धतीची पेरणी होते हे आम्ही आज आपणा सगळ्यांना दाखवणार आहोत. तर पाहूया या ठिकाणी या पेरणीचा संपूर्ण व्हिडिओ. चा पेरा आहे या ठिकाणी सुरू झालेला आहे. या पेरणीमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल हे जे बैल आहेत या बैलांच्या साह्याने कोकणातली परंपरागत जी शेती केली जाते या परंपरागत शेतीमध्ये हे बैल या ठिकाणी आता बैलांच्या साह्याने नांगरणी होईल आणि मग नांगरणी झाल्यानंतर याच्यावर जी काही पेरणी आहे ही पेरणी केली जाईल आणि या पेरणीच्या नंतर त्या ठिकाणी जे डिकलं येतील ही डिकलं जी आहेत ही डिकलं फोडली जातील. मामाघे हा जो शब्द आहे हा कोकणातला एक प्रसिद्ध असा शब्द आहे शेतकऱ्यांचा. ते म्हणजे बैलांना अतिशय जवळचं संबोधन त्या ठिकाणी वापरतात आणि योग्य ठिकाणी नांगरणी व्हावी म्हणून त्या ठिकाणी तशा पद्धतीची त्यांना सूचना दिली जाते. या ठिकाणी अगोदर ही जी शेती आहे या शेतीची भाजणी केलेली आहे, म्हणजे अगदी शेण असेल, कुडा कचरा असेल किंवा आमच्याकडे त्याला कवळ असं म्हणतात, ज्या झाडांची छाटणी केली जाते आणि त्या छाटणीनंतर या ठिकाणी या दारीची म्हणजे हा जो तरवा आहे या तरव्याची या ठिकाणी नांगरणी आता होते, पण त्याच्यापूर्वी त्याची त्या ठिकाणी भाजणी केलेली होती. कोकणात मान्सूनपूर्व मशागतीची कामे मे महिन्यापूर्वीच उरकली जातात. मे महिन्याच्या शेवटी व जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणीची कामं सुरू होतात. उन्हाळ्यात जमीन पूर्ण तापलेली असते. ही तापलेली जी जमीन आहे या तापलेल्या जमिनीवर बी पेरलं जातं.
हे बी पेरत असताना जी नांगरणी होते, ही नांगरणी केल्यानंतर जमिनीतून धुळीच्या वाफा बाहेर येतात. जमीन अगदी सुटसुटीत झालेली असते. अशा मातीमध्ये शेतकरी बियाणे पेरतात. एका बाजूला जमिनीतून धुळीच्या लाटा, धुळीचे लोट असे काही बाहेर पडतात की ती वाफाळलेली जमीन आणि या वाफाळलेल्या जमिनीमध्ये अशा पद्धतीची पेरणी करणे म्हणजेच धुळवाफेची पेरणी. एका बाजूने नांगरणी सुरू आहे आणि एका बाजूने ही भात पेरणी आपण बघतोय. तर अशा पद्धतीने ही भात पेरणी केली जाते. आता ही भात पेरणी केल्यानंतर याच्यावर घरची सगळी मंडळी आहेत ती या ठिकाणी सगळे बसतील आणि मग या पेरणीला त्या ठिकाणी वरती झाकण टाकण्यासाठी ही जी माती आहे, ह्याच्या डिकले ह्याला म्हणतात, ह्या डिकल्या आहेत, ह्या डिकल्या फोडण्याचं काम या ठिकाणी सुरू होईल. इथे सगळी घरची मंडळी डिकल्या फोडण्यासाठी आलेली आहे आणि मग या डिकल्या मारण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी होईल. या ठिकाणी ही सगळी घरची चिल्ली पिल्ली आणि सगळ्या महिला ज्या आहेत या घरच्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हे एका बाजूने नांगरणी सुरूच आहे. नांगरणी सुरू असताना या ठिकाणी डिकल्या मारण्याचं कामसुद्धा या ठिकाणी दिसतंय. लहान मुलांना आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी या घरच्या मंडळींना मदत करण्यासाठी आलेली आहेत. कोकणामधलं हे साधारणपणे सगळीकडे दिसणारं असं चित्र आहे की घरच्या मंडळींना शाळकरी जी मुलं आहेत ही अशा पद्धतीने मदत करत असतात. या ठिकाणी आपण पाहिलं तर हा ठिकाणी छोटा मोंगर दिसतो ह्या लहानग्याच्या हातामध्ये आणि ह्या डिकल्या मारण्यासाठी ह्या ज्या काट्या आहेत ह्यांचा उपयोग करून अतिशय बारीक अशी डिकली मारली जाते. या डिकल्या मारण्याचा हेतू असा असतो की ही जी पाखरं येतात आणि मग त्या पाखरांच्या चोचीमधनं अनेक दाणे टिपले जातात आणि मग या ठिकाणी शेतीचं थोडंसं नुकसान होतं. शेतकरी कधीही नुकसानीचा विचार करत नाही, मात्र सगळंच भात आहे पेरलेला तो पक्ष्यांनी खाऊ नये यासाठी झाकण्याचा हा डिकल्या मारण्याचा एक छोटासा प्रयत्न असतो आणि या डिकल्या मारल्यामुळे जे भात पेरलेलं आहे हे पेरलेलं भात आहे ते झाकलं जातं आणि मग पक्ष्यांपासून त्याची त्या ठिकाणी बचाव केला जातो. एका बाजूने नांगरणी चालू आहे आणि हा डिकल्या मारण्याचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. शेतावर दिसणारं हे अतिशय सुंदर असं दृश्य या कालावधीमध्ये सर्वत्र आपल्याला दिसतं आणि अशा पद्धतीने हे पेरणीचं कोकणातलं जे काही धूळवाफ पेरणीचं काम म्हणतात हे या ठिकाणी सुरू आहे. शेतकरी या ठिकाणी नांगरणी करतायत, घरची मंडळी या नांगरणीनंतर डिकल्या मारण्याचं काम या ठिकाणी करत आहेत.
डिकल्या मारल्यानंतर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ह्या डिकल्या मारलेल्या दिसतात. आणि मग ही पूर्ण आता जी दार आहे हिला आम्ही तरवा म्हणतो. हा जो तरवा आहे हा तरवा अशा पद्धतीने पूर्ण पेरणी करून तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला या ठिकाणी निलेश या ठिकाणी आपल्याला दाखवतोय की कशा पद्धतीने ह्या ठिकाणी ह्या डिकल्या मारलेल्या आहेत आणि मग डिकल्या मारल्यानंतर हा तरवा आता तयार झालेला आहे. आता शेतकरी पावसाची वाट पाहेल आणि मग पाऊस पडल्यानंतर हे जे पेरलेलं बियाणं आहे हे पेरलेलं बियाणं या मातीतून वर उगवून येईल आणि धरतीची कूस जी आहे ही हिरवी या ठिकाणी आपल्याला झालेली दिसेल. आणि मग जशी धरतीची कूस हिरवी होईल तशा पद्धतीने हा जो शेतकरी आहे हा आनंदित होईल आणि मग पुढच्या कामाला या ठिकाणी सुरुवात होईल. धन्यवाद. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे करा.